औरंगाबादमध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवें यांचा मुलगा Santosh Danave यांचा विवाह सोहळा आहे. संध्याकाळी सात वाजता हे लग्न लागणार आहे आणि पार्टी विथ डिफरन्स असा नारा देणाऱ्या भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवेंच्या मुलाच्या लग्नासाठी शाही थाट पाहायला मिळतोय. या लग्नासाठी भव्य राजमहालाची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. लाखोंची उधळपट्टी झाली आहे, तर तब्बल दीड लाख लग्नपत्रिका छापल्या गेल्यात. Santosh दानवेंच्या लग्नासाठी मोठ्या प्रमाणात नेते मंडळी औरंगाबादमध्ये पोहोचतात, त्यामुळे मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात आहे. शहरातली सगळी हॉटेल्स पाहुण्यांसाठी बुक आहेत, तर लग्नाला येणाऱ्यांसाठी शाही भोजनाचीही व्यवस्था आहे. त्यामुळे भाजपच्या नेत्यांना अशी कोट्यवधींची उधळपट्टी शोभते का, असाच प्रश्न आहे. कशी आहे या लग्नाची तयारी, आढावा घेतला औरंगाबादमधनं आमचे प्रतिनिधी कृष्णा केंडे यांनी.
भाजपा प्रदेश अध्यक्ष रावसाहेब दानवें यांच्या मुलाचा विवाह जिथं पार पडणार आहे ते हे स्टेज आहे. तुम्ही जर आता हे स्टेज बघू शकत असाल तर याची तयारी आणखीन देखील सुरू आहे. हे राजमहल, हा राजमहल जो आहे तो उभारण्यात आला आहे आणि हे उभारण्यासाठी गेल्या तीन दिवसांपासून कामगार जे आहेत ते कष्ट करताना आपल्याला पाहायला मिळतात. नगरचा हा खास एका व्यक्तीचा, डेकोरेटरचा हा राजमहल आहे आणि जे व्ही I P आहेत, जिल्हा अध्यक्ष आहेत किंवा इतर जे आहेत आमदार आहेत त्यांच्यासाठी ही समोरची व्यवस्था करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. ही वरची जी व्यवस्था आहे ती मंत्र्यांसाठी आणि खालची ही जी व्यवस्था आहे ती आमदारांसाठी आहे आणि अगणित खुर्च्या ज्या आहेत त्या आपल्याला इथे टाकलेल्या पाहायला मिळतात. आता त्या मोजता येणं देखील शक्य नाही आणि हा सगळा शाही जबिंदा लॉन्स आहे, तिथे ह्या सगळी व्यवस्था करण्यात आली आहे आणि संध्याकाळी सात वाजता हा विवाह सोहळा पार पडणार आहे आणि या विवाह सोहळ्याला मुख्यमंत्र्यांपासून अर्थ अर्ध मंत्रिमंडळ आणि भाजपाचे बहुतेक आमदार हजर राहणार आहेत. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह कृष्णा केंडे, ABP MAJHA, Aurangabad.